नमस्कार मित्रांनो, आत्तापर्यंत आपण नामं कशी चालतात ती बघितलेली आहेत. म्हणजे उदाहरणार्थ देव, वन, माला हे वेगवेगळे जे शब्द आहेत ते व्याकरणाच्या ज्या शब्दांच्या जाती आहेत त्याच्यामध्ये नाम या प्रकारात मोडतात. आजच्या भागामध्ये आपण सर्वनामं कशी चालतात ते बघणार आहोत. तर आजच्या भागामध्ये आपण उत्तम पुरुषवाचकम सर्वनाम अस्मद आणि मध्यम पुरुषवाचकम सर्वनाम युष्मद कसं चालतं ते बघणार आहोत. तर या आणि अशा उपयुक्त व्हिडिओसाठी तुम्ही KK4education या चॅनलला लाईक करा, share करा आणि subscribe करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग चालू करूया उत्तम पुरुषवाचकम सर्वनाम अस्मद. मी म्हणतीये तर माझ्या पाठीमागं तुम्ही सुद्धा म्हणा. अहम आवाम वयम प्रथमा,
अहम् आवां वयं प्रथमा,
मां मा आवाम नौ अस्मान्नः द्वितीया,
मां मा आवां नौ अस्मान्नः द्वितीया,
मया आवाभ्याम अस्माभिः तृतीया,
मया आवाभ्याम् अस्माभिः तृतीया,
मह्यं मे आवाभ्यां नौ अस्मभ्यं नः चतुर्थी,
मह्यं मे आवाभ्यां नौ अस्मभ्यं नः चतुर्थी,
मत् आवाभ्याम अस्मत् पंचमी,
मत् आवाभ्याम् अस्मत् पञ्चमी,
मम मे आवयोः नौ अस्माकं नः षष्ठी,
मम मे आवयोः नौ अस्माकं नः षष्ठी,
मयि आवयोः अस्मासु सप्तमी.
मयि आवयोः अस्मासु सप्तमी.
Very good. आता तुम्हाला इथे लक्षात काय ठेवायचं आहे, तर मागच्या आपण काही भागामध्ये जे नामं कशी चालतात ती बघितली आहेत, त्याच्यामध्ये विभक्ती आपण किती बघितली आहेत, तर 8. प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी आणि संबोधन. पण सर्वनाम या प्रकारामध्ये सप्तमीपर्यंतच विभक्ती आहेत. संबोधन हा विभक्तीचा प्रत्यय, हा प्रकार हा सर्वनामामध्ये येत नाही. आलं लक्षात? आता जी वचनं बघितलीत, एकवचनम, द्विवचनम, बहुवचनम, ती तशीच सर्वनामामध्ये आहेत. एकवचनम, द्विवचनम आणि बहुवचनम.
इथे एक लक्षात काय ठेवायचंय, तर अहम, आवाम, वयम याच्यामध्ये म चा पाय मोडलेला आहे, म्हणजे म हा अर्धा आहे, तर त्याचा उच्चार हा तसाच करायचा आहे. आता द्वितीय विभक्तीमध्ये माम मा, आवाम नौ, अस्मान नः द्वितीया. आता इथं माम, आवाम आणि अस्मान ह्याचा न चा पाय हा मोडलेला आहे, म्हणजे न हा अर्धा आहे, त्याचा उच्चार हा तसाच करायचा आहे. माम असा उच्चार नाही करायचा, माम असा करायचा. त्याचप्रमाणे आवाभ्याम याच्यामध्ये म चा पाय मोडलेला आहे, त्याचा उच्चार तसाच करायचा आहे. मह्यम, आवाभ्याम, अस्मभ्यम इथं म चा पाय मोडलेला आहे, त्याचा उच्चार हा अर्धा करायचा आहे. मत, आवाभ्याम, अस्मत इथं त चा पाय, म चा पाय आणि त चा पाय हा मोडलेला आहे, तो अर्धा आहे, त्याचा उच्चार हा तसाच करायचा आहे. त्याचप्रमाणे अस्माकम षष्ठी इथं म हा अर्धा आहे. आणि तुम्हाला एक लक्षात ठेवलं पाहिजे की जर तुम्ही अस्मत् सर्वनाम हे व्यवस्थितरित्या पाठ केलं तर युष्मत् सर्वनाम जे आपण आता शिकणार आहोत ते तुम्हाला अगदी सोपं जाईल. चला तर मग आपण चालू करूया मध्यम पुरुषवाचकम सर्वनाम युष्मत्. त्वं युवां यूयं प्रथमा,
त्वं युवां यूयं प्रथमा।
त्वां त्वा युवां वां युष्मान् वः द्वितीया,
त्वां त्वा युवां वां युष्मान् वः द्वितीया।
त्वया युवाभ्यां युष्माभिः तृतीया,
त्वया युवाभ्यां युष्माभिः तृतीया।
तुभ्यं ते युवाभ्यां वां युष्मभ्यं वः चतुर्थी,
तुभ्यं ते युवाभ्यां वां युष्मभ्यं वः चतुर्थी।
त्वत् युवाभ्यां युष्मत् पंचमी,
त्वत् युवाभ्यां युष्मत् पञ्चमी।
तव ते युवयोः वां युष्माकं वः षष्ठी,
तव ते युवयोः वां युष्माकं नः षष्ठी।
युष्माकं वः षष्ठी,
युष्माकं वः षष्ठी।
त्वयि युवयोः युष्मासु सप्तमी.
त्वयि युवयोः युष्मासु सप्तमी.
Very good. तर आपण आजच्या भागात काय शिकलो, तर आपण उत्तम पुरुषवाचकम सर्वनाम अस्मद आणि मध्यम पुरुषवाचकम सर्वनाम युष्मद शिकलेलो आहोत. आता सर्वनामाच्या बाबतीत कुठली गोष्ट महत्वाची लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे सर्वनाम त्रिषु लिंगेषु समानम. म्हणजे सर्वनामामध्ये तिन्ही लिंग ही समान असतात. याचा अर्थ असा, जी लिंग आहेत पुल्लिंग, स्त्रीलिंग आणि नपुसकलिंग, याच्यामध्ये हे दोन्ही शब्द म्हणजे अस्मद आणि युष्मद हे एकसारखेच चालतात. त्या वेगवेगळ्या लिंगांसाठी वेगवेगळे प्रत्यय नाही आहेत. तर हे जे प्रत्यय आपण शिकलेलो आहोत हे तिन्ही लिंगांना लागतात. तर यासाठी तुम्ही या अशा व्हिडिओसाठी KK4education या चॅनलला लाईक करा, share करा आणि subscribe करा. तोपर्यंत धन्यवाद.